माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आपण सगळेजण बघतो की लोकशाहीचा चौदा स्तंभ म्हणून आपण या व्यवसायाकडे बघतो, पत्रकारितेकडे बघतो आणि जेव्हा या जगामध्ये चांगलेल्या चांगल्या घटना, जगामध्ये चाललेलं चांगलं काम लोकांच्या समोर आणतात आणि लोकांच्या समोर आणत असताना आपण कुठं चुकवत असलो तरी आपल्याला जाग्यावर आणण्याचं काम मी कायम सगळ्या ठिकाणी सांगतो. सगळ्या गाड्यांना ब्रेक असतो, राजकारण्यांच्या गाडीला कधी ब्रेक नसतो. त्यांची गाडी अशी सुसाट सुटलेली असते, पण साधा सुद्धा माणूस सहज ब्रेक लावू शकत नाही. पण आमचे हे छोटे छोटे पत्रकारसुद्धा त्या गाडीला ब्रेक लावू शकतात. त्यांच्यामध्ये ती क्षमता, ऊर्जा, ताकद त्याच्यामध्ये असते. त्यांच्या लेखणीमध्ये ती ताकद असते की आमच्या सगळ्यांच्यावर लक्ष ठेवून आम्हाला व्यवस्थित आम्ही रस्त्यानं चाललो आहे का रस्ता सोडून चाललो आहे हे दाखवण्याचं काम कायम आपण सगळे मंडळी करत असता. आणि आज पुण्यनगरीनं स्वतःचं असं एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. मी अगदी मनापासून सांगेन की माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये अनेक वृत्तपत्रांचा वाटा आहे, त्यातला सगळ्यात मुख्य वाटा आमच्या पुण्यनगरीचाही आहे. सातारा जिल्ह्यात पण ही पुण्यनगरी कायम आमच्या पाठीशी उभे राहते. चांगल्या कामात ठोकायची तर ठोकत असते, काय अडचण नाही आहे, पण चांगल्या कामात सोबत राहते. शेवटी आपण पुढं जात असताना आपल्याला आरसा दाखवण्याचं काम जर झालं नाही तर कदाचित बेबंदशाही होते आणि तेव्हा ती जबाबदारी आपण पार पाडत असता. त्यामुळं पुण्यनगरीला मी मनापासूनच्या या ठिकाणी शुभेच्छा देऊन सोलापूरमध्ये आलो आणि आमच्या पटवारी साहेबांनी पहिला प्रश्न विचारला मला, खूप दिवसापासून आम्ही विमानाची वाट बघतोय, काय होणार आहे भाऊ, नक्की सांगा, कधी येईल विमान? आता पटवारी साहेब, विमान आलेलं आहे, विमानाने उड्डाण पण केलेली आहे, पण उड्डाण केल्यावर सुद्धा अजून अनेकांची इच्छा आहे की गोव्याचंच का चालू झालं, मग गोव्यात गेल्यावर कसं होणार, गोव्यातनं काहीतरी तस्करी होईल आणि गोव्यातनं आमची पिढी बिघडून येईल. गोव्याला गेल्यावर पिढी बिघडते हे कुणाला माहिती झालं? ते गोव्याला गेल्यानंतर बिघडून आले होते का? हे मला काय कोडं सुटलं नाही. गोडा गो गोवा हे आता आंतरराष्ट्रीय पर्यटन क्षेत्र आहे आणि या गोव्यातून जगाच्या पाठीवर कोणत्याही देशामध्ये जाण्याची सगळी सुविधा या गोव्यामधनं होते. त्यामुळं गोव्यातनं आपण शक्य आहे तिथं सगळीकडे पोचू शकतो.
त्यामुळं गोवा सुरुवात झालेली आहे, आता पुन्हा मुंबईचं पाहिजे आपल्याला, त्यामुळे पुन्हा मुंबईसुद्धा आता चालू होईल. आता काय अडचण याची कारण नाही. आम्ही पंधरा जूनची तारीख दिली होती, मला वाटते जमून गेलं पंधरा जूनला. समांतर जलवाहिनीचंही पाणी आता वेळेत आले. पंधरा जूनला दिली होती तारीख आणि ती आपली विमानाची तारीख दिली. थोडं मागं पुढं झालं, शेवटी होत असतं सगळ्या गोष्टी. आता ह्या सगळ्या गोष्टी आता वेगानं होत आहेत. विमानाचंही काम राहिलेलं काम जे आहे तेही या निमित्तानं होईल. परंतु हे सगळं करत असताना आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. बाबासाहेब, आज आपण बोलत होता तेव्हा मी बारकाईनं बघत होतो. मी भाषण करताना बाबासाहेबांना पहिल्यांदाच बघितलं आहे, पण एवढा शांत गडी माईकवर आल्यावर एवढा अवखळ होतो हे मी पहिल्यांदा समजलं मला. आणि माईकवर आल्यानंतर अगदी सहकारातलं इत्यंभूत, म्हणजे काय सहकारातनं होतं, solapur जिल्ह्यामध्ये काय, कुणाचा कारखाना कसा चाललाय, कुणाचा काय कारखाना कसा चाललाय, बाबासाहेब बहुतेक तुम्ही सहकारातले दिसताय. पण सहकार वाढला पाहिजे. सहकारानं पिढ्या घडवल्या, शेतकरी संपन्न केला, हे सगळं जरी असलं तरीसुद्धा सहकारामध्ये चाललेली बेबंदशाही थांबवण्याची जबाबदारी तुमच्यावर बाबासाहेब आहे, थांबवायची जबाबदारी. आज डी सी सी बँक आपण उदाहरण घ्या, राज्य बँकेचं उदाहरण घ्या. अरे आमचा एक प्रशासक बसला तर डी सी सी बँक व्यवस्थित सुरानं व्यवस्थित चालायला लागली. याचं आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे. राज्य बँक जी हजारो कोटी रुपये तोट्यात होती, ती एक प्रशासक आला आणि ती राज्य बँक आज आजही प्रशासक आहे, ती हजारो कोटीच्या नफ्यामध्ये राज्य बँक येते. तेव्हा कधीतरी आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी या सगळ्या गोष्टीचं केलं पाहिजे आणि याची खऱ्या अर्थानं आवश्यकता या निमित्तानं आपल्या सगळ्यामध्ये आहे. सहकार आपण बघतो, सहकारात अनेक कारखाने उभे राहिले, लोकांचे पैसे लागले, बँकांचे पैसे लागले, सगळी परिस्थिती बघितली, पण अनेक सहकारी सहकार साखर कारखाने खूप सुंदर चालतं. ज्या कारखान्याकडं आदर्शवत कारखाने म्हणून आपण बघतोय, पण कारखानदारी हा स्वतःचा कुटुंब चालवायचा व्यवसाय म्हणून अलीकडं काही लोकांनी बघितलं आणि ती कारखानदारी मुडीत निघाली आणि त्यामुळे सहकार बदनाम झाला. सहकार बदनाम झाला, ही परिस्थिती आपण सगळ्यांनी अनुभवली. त्यामुळे सहकाराला सहज बाहेरच्या माणसाला आपण कधी शिवून घेत नाही सहकारात. माझ्यासारखा मी अनेक सहकार, माझे मी आमदार आहे ना, माझ्याकडे सगळीकडे भेटतात साखर कारखानावाले, बाकी काय बी करा फक्त कारखाना काढू नको म्हणतात. सगळ्यांकडून काय ऐकायचं सचिन, फक्त काही बी करा पण कारखाना तेवढा काढू नका. आणि ह्याचा भारदाराचा कारखाना तीन हजारचा सहा हजार झाला, सहा हजारचा नऊ हजार झाला, नऊ हजारचा पंधरा हजार झाला.
पण आम्हाला कारखाना काढू नको. एक कारखान्याचे दोन झाले, दोनचे तीन झाले, तीनचे चार झाले, दोन प्रायव्हेट झाले, तरी गडी काढतोय, पण आम्हाला सांगतोय कारखाना तेवढा काढू नका. अशी सगळी परिस्थिती या ठिकाणी आपण सगळेजण अनुभवतो. पण मला मनापासूनचा आदर आहे सहकाराबद्दल, सहकाराच्या ह्याच्याबद्दल. खूप बँका असतील, पतसंस्था असतील, यांनी अनेक कुटुंब घडवण्याचं, अनेक कुटुंबांना ताकद देण्याचं काम, शेतकरी बांधवांना ताकद देण्याचं काम या निमित्तानं केलं. पण ही चळवळ काही लोकांच्यामुळं बदनाम झाली आणि या चळवळीकडे शंकेनं बघायला लोकं लागली. ही शंका आता बाबासाहेब काढून टाकण्याची जबाबदारी सहकार खात्याचे मंत्री म्हणून तुमच्यावर आलेली आहे. तेव्हा आम्ही परवा एका मीटिंगमध्ये बसलो होतो, कारखान्यावर लगेच फुली मारत होते, हा काय व्यवस्थित दिसत नाही, हे हे चांगलं चाललंय, हे होईल चालू, या सगळ्या गोष्टी आपण बघता. त्यामुळे बाबासाहेब आपल्याला या ठिकाणी ही सगळी जबाबदारी या ठिकाणी आलेली आहे. आज आपण सगळेजण या ठिकाणी आहात. अधिकचं मी बोलणार नाही, बाबासाहेबांनी खूप विस्तृत असं भाषण या ठिकाणी केलेलं आहे, मला अधिकचं काही बोलायचं नाही. परंतु शेवटी एक जबाबदारी म्हणून आज पालकमंत्री म्हणून माझ्यावर जबाबदारी आहे. सचिन दादांनी मला कानात सांगितलं की तुमच्या एवढं कुणी काय इकडं आलं नाही. पालकमंत्री एकदा डी पी डी सीला येतो, मध्ये आधी कशाला यायचं इकडं तिकडं. पण शेवटी येत असताना जी जबाबदारी आपल्यावर आहे ती जबाबदारी इमाने इतबारे पार पाडण्याची माझी पद्धत आहे. मग ताई बोलल्या त्यातली दोन वाक्य खरे, दोन खोटी आहेत. मगाशी बोलल्या की ताई आपल्या काय निवेदिका गेल्या कुठं आहेत, तेव्हा त्यांनी सांगितलं की संकटाचा सामना करून पुढं जायला लागतं. आपल्याला जी जबाबदारी दिली ती पार पाडण्यासाठी पुढं चालायला लागतं आणि जबाबदारी आपल्याला जोपर्यंत पार पाडायची आहे त्याच्यासाठी मध्ये येणाऱ्या सगळ्या अडथळ्या अडथळ्यांच्यावर मात करून पुढेही जायला लागतं. परंतु या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला पुढं जाण्यासाठी जे पाठबळ लागतं, जे बळ लागतं, ते सगळ्या आपल्या पटवे पटवारी साहेब आपल्यासारख्यांचं बळ लागत लागते. तेव्हा आता तुम्ही तुम्ही हुकूम केला तर मला यायलाच लागेल ना, ते दुसऱ्या दिवशी धुलाई चालू होईल आमची. त्यामुळं आपण हुकूम केला तसा मी म्हणत नाही, आपलं सांगतोय. पत्रकारिता कशी असते बघा, एका वाक्याचं किती अर्थ क लिहितील काय सांगता येत नाही. मग नेमकं बघा, जो कार्यक्रम आपण घेतो का नाही त्या कार्यक्रमावर हेडलाईन कधीच येत नाही. ज्या उद्देशानं घेतली असती त्याच्यावर कधीच येत नाही. असा एखादा मुद्दा शोधून काढतात आणि ते हेडलाईन ठोकून टाकतात. खरं आहे का नाही? अशी एखादी हेडलाईन येते. आज काहीच नाही, आता दुसरा काहीच नाही येणार कोणता. ताई काही म्हणलं हे आता हे पुण्यनगरीचं व्यासपीठ आहे तेव्हा सहज कोण लिहिणार नाही. पण आमच्या निवेदक ताई जर आत्ता बोललेल्या दुसऱ्या एखाद्या कार्यक्रमात बोलल्या असत्या ना, दुसऱ्या दिवशी असा हेडलाईन काय सांगू तुम्हाला, अशी हेडलाईन झाली असती त्याची. पण शेवटी त्या गोष्टीकडं कुठल्या दृष्टिकोनानं बघावं आणि कुणाचा बोलण्याचा काय अर्थ काढावा हे आपल्या लेखणीतून आपण काढत असता. त्यामुळं तुमच्या सगळ्याच जण तुमचा सन्मान करत असतात. आज मला आदर आहे सन्मान पटवारी साहेब तुमचा किंवा पुण्यनगरीचा आणि खास करून तुमचा, एवढं आपल्या व्यवसायाबद्दल आपल्या वृत्तपत्राबद्दल निष्ठेनं प्रामाणिक काम करणारी माणसं खूप कमी असतात, त्यात आमचे पटवारी साहेब आहेत. म्हणजे त्यांनी या कार्यक्रमाला तुम्ही आलं पाहिजे भाऊ, आम्हाला काय माहिती नाही, माझ्या पेपरचा आहे वर्धापन दिन आहे, आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि तुम्ही इथं आलं पाहिजे. आग्रहानं सांगण्यासाठी माझ्या घरी रात्री आठ वाजता, किती वाजले होते? आठच वाजले होते, अगदी आठ वाजता घरी पोचले आणि त्यांनी मला हुकूम दिला की आलंच पाहिजे. आता तेव्हा दुसरा काही विषय नव्हता, त्यांना इथेपर्यंत शंका होती, पण अजिबात नाही. जयकुमार गोरे शब्दाचा पक्का आहे, सहज कुणाला शब्द दिला नाही, दिला तर पूर्ण झाल्याशिवाय सोडत नाही. मग कोणी मध्ये आलं आणि काही घडलं तर फरक पडत नाही. आणि आपण असाच आहे, आपण पसंत पडला तर होय म्हणा, नाही तर नाही म्हणा, आपल्याला काय फरक पडत नाही, आपला स्वभाव असाच आहे. त्यामुळे आपण भूमिका घेऊन काम करतो. माझा काही इतिहास भूगोल नाही, तुमच्या तुम्हाला काही जास्तीचं अधिकचं माहिती नाही, माझा इतिहास नाही, भूगोल नाही मला, माझा काय कारखाना नाही, माझी काय बँक नाही, माझा काय इतिहास, वडील काय आमदार खासदार नव्हते, त्यामुळे काय नाही, आपला इतिहास आपणच लिहायला चालू केला आहे. आई वडिलांनी जन्म दिला आणि तिथून पुढं आपण आपला इतिहास लिहायला चालू केला. फार चिंता करत नाही, आपण लिहू बी आपण पुसू पण आपण, आपल्याला काही फरक पडत नाही. पण आपण पुढं जात असताना सन्मानानं जगणं हे आपल्याला आई वडिलांनी शिकवलेलं आहे आणि जिथं सन्मान आहे तिथं आपण आहे, पलीकडचं काय आपल्याला माहिती नाही, आपला स्वभाव क्लिअर आहे. त्यामुळे मी या ठिकाणी एवढंच सांगेन, इथं येत असताना मला माझ्या पक्षानं जबाबदारी दिली, माझ्या नेतृत्वानं जबाबदारी दिली, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी माझ्यावर जबाबदारी दिली, इथं पालकमंत्री म्हणून मला पाठवलेलं आहे. तेव्हा या जिल्ह्याचा विकासाच्या ज्या ज्या कल्पना माझ्या पक्षाच्या आहेत, ज्या ज्या माझ्या नेतृत्वाच्या आहेत आणि इथं पक्ष वाढवण्यासाठी जी जी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे ती ती जबाबदारी पूर्ण केल्याशिवाय मी जाणार नाही, हा शब्द आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्यामुळं ही भूमिका घेऊन मी या ठिकाणी काम करतोय. याच्या पलीकडचं अधिकचं काय बोलणार मी इथं बोलणार नाही, पण प्रचंड संघर्ष आयुष्यामध्ये होतो. मी इथं पालकमंत्री व्हायच्या आधी संघर्ष तुम्ही बघितला असेल माझा कसा असतो. त्यामुळे मी इथं पोचत असताना असंख्य अडथळे, जर मी एखाद्या संस्थानिकाचा असतो, मी एखाद्या खासदार आमदार मंत्र्याचा मुलगा असतो तर हा संघर्ष कधीच झाला नसता, कधीच झाला नसता. माझा संघर्ष शून्यात नाही. एका रेशनिंग दुकानदाराचं पोरगं, एका साध्या शेतकऱ्याचं पोरगं आलं उठलं, संघर्ष कुणाशी तर कधीच खालच्याशी केला नाही, डायरेक्ट संघर्ष. आणि हा संघर्ष करत असताना एवढे स्पीड ब्रेकर, एवढे अडचणी, एवढे प्रसंग, पण या सगळ्या प्रसंगाच्या छातीवर उभा राहून जयकुमार गोरे पुढे चालला. याला कारण आहे की निष्ठेनं काम करतो, लोकांची सेवा करतो. नाही तर माझ्यासारखं पोरगं चार वेळा कसा आमदार होईल? बाजूनं चारही बाजूनं असा घेरलं ना, सगळं संस्थानिकाचं साम्राज्य, आणि त्या साम्राज्यामध्ये मधी मी एकटा आहे. पण अभिमन्यूला चक्रव्यूहात जायचं माहिती होतं, बाहेर पडायचं माहिती नव्हतं. पण माझ्या गुरुनं मला सगळ्या चक्रव्यूहातनं बाहेर पडायचे सगळे मार्ग सांगितलेले आहेत. त्यामुळं अजिबात तशी अडचण कधी येत नाही. एवढंच या ठिकाणी मी सांगेन, सोलापूरकरांनी प्रचंड प्रेम दिले. आज मी पालकमंत्री म्हणून काम करतो, मला मनापासूनचा आनंद आहे. मी याचा आनंद आहे की मी विठुरायाच्या नगरीचा पालकमंत्री आहे, मी सिद्धेश्वराच्या नगरीचा पालकमंत्री आहे, मी अक्कलकोटच्या स्वामी स्वामी समर्थांच्या नगरीचा पालकमंत्री आहे. मी ज्या वारीचं दर्शन घ्यायला मी गर्दीत तडपडत होतो, तरी पण मी वारीपर्यंत पालखीपर्यंत पोचत नव्हतो. त्या पालखीचं नियोजन करण्याची जबाबदारी परमेश्वरानं माझ्यावर दिली. याच्यापेक्षा काय मोठं आपल्याला लागतं? सिद्धेश्वराच्या नगरीत आज आलो, इथं अक्कलकोटच्या स्वामीचं आपण बघताय हे सगळं, आणि बाजूला आमची संपर्कमंत्री म्हणून मला केलंय, आई तुळजाभवानीच्या नगरीचं संपर्कमंत्री केलंय. याच्यापेक्षा काय अधिक लागतं माणसाला? ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे, सगळ्या गोष्टी. मी ज्या खात्याचा मंत्री आहे ना साहेब, जन्माला आल्यापासून स्मशानभूमीपर्यंत जे लागतं ते सगळं माझ्या खात्यात मिळतं, सगळं खात्यात मिळतं. म्हणजे जे जन्माला आल्यापासून स्मशानभूमीत जाईपर्यंत काही सांगा तुम्ही, स्मशानभूमी सांगा, वेटिंग शेड मागा, काही पाहिजे ते मागा, सगळं माझ्या खात्यामध्ये मिळतं. तेव्हा प्रचंड ताकद असणारं खातं आज देवेंद्र फडणवीस साहेबांनी माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे. त्यामुळं प्रचंड काम करण्यासारखं इथं आहे. solapur जिल्हा हा बघितला आपण, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जिल्ह्यातला एक जिल्हा आहे. प्रचंड समृद्धी असणारा जिल्हा आणि तेवढेच कारखानदारी असणारा हा जिल्हा आहे. आपण बघितलं एवढे कारखाने आणि ह्या कारखान्यात मी एकटाच बिनकारखान्यावाला, त्यामुळं तशी प्रश अडचण येऊ शकते, पण अधिक बाकीच्या गोष्टी न जाता पुन्हा एकदा आपल्या पुण्यनगरीला मी मनापासूनच्या या ठिकाणी शुभेच्छा देईन. खूप उशीर झाला आहे, समोरची लोकं सारखी घड्याळाकडे बघतायत, आता कधी थांबणार आहे म्हणून चौकशी करतायत, आम्हाला जायचं आहे म्हणून सांगतायत. आणि पुरस्कार आता बाबासाहेब हुशार आहेत, म्हणजे पुरस्कारवाले मागं ठेवा, तर पुरस्कार दिला की पुन्हा सगळा घोळ होईल, आपण एकटंच बोलायला लागेल. तर बाबासाहेबांना बाबासाहेबांच्याकडून शिकण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. मी म्हणलं कधी साधा दिसतोय, पण साधा बिधा नाही आहे तसा. म्हणजे जसा मला लगेच त्यांनी उठवून सांगितलं, थांबा थांबा थांबा, आधी आम्ही बोलून घेतो मग. त्यामुळं कीर्तनकाराचं <laughs> घोंगडा अडकल्यावर जशी अवस्था असते तशी यांची अवस्था आहे आता. त्यामुळं अधिकचं न बोलता आपल्याला मनापासून पुन्हा एकदा पुण्यनगरीला शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आपण सगळे मिळून सोलापूरच्या विकासासाठी, या मातीच्या विकासासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूया.